आजची आजच्या ज्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित मार्केट कमिटीचे माझे सहकारी सगळे संचालक, जुन्नर तालुक्यातले सर्व शेतकरी, व्यापारी आणि सर्वच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बंधू भगिनी, आजच्या पत्रकार परिषदेला थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त कर करतो, कारण छगन भुजबळ साहेब आले होते, मंत्री महोदय, आणि अतुल शेठ बेनके त्यांच्याबरोबर आहेत, ते येणार होते, सतीश दादा शेरकर ते येणार होते इथे, म्हणून उशीर झाला, म्हणजे त्यामुळे थांबलो, परंतु ते भुजबळ साहेबांबरोबर तिथे गेले. आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण, प्रयोजन असं की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या संस्थेने नारायणगाव येथे वारुवाडे येथे दहा एकर जमीन मागच्या आठवड्यामध्ये दहा दिवसापूर्वी खरेदी केली आणि ती खरेदी केल्यानंतर संस्थेने खरेदी केली, कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी जुन्नरसाठी खरेदी केली, ठीक आहे, आमच्या संचालकांच्या वैयक्तिक कोणाच्या नाही किंवा संजय काळेच्या नावावर नाही. आणि ती खरेदी केल्यानंतर काही विरोधी संचालकांनी, दोन तीन संचालकांनी किंवा काही व्यक्तींनी इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे मार्केट कमिटीबद्दल, संचालकाबद्दल, माझ्याबद्दल गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला, व्यवहाराबद्दल गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला आणि ते जनतेला प्रत्यक्षात माहीत नाहीये काय आहे आणि त्यामुळे त्याचा गैरसमज होतो. आणि म्हणून त्यासाठी अतुल शेठ बेनकेंबरोबर माझी चर्चा झाली, सतीशदादाबरोबर झाली, सहकाऱ्यांबरोबर झाली, सहकाऱ्यांची तालुक्यातील लोक म्हणायला लागली साहेब आम्हाला माहिती आहे, परंतु ते सत्य वस्तुस्थिती मांडली पाहिजे, कागदोपत्री मांडली पाहिजे. आणि म्हणून मार्केट कमिटीची होणारी बदनामी, तर जाणीवपूर्वक होणारी बदनामी किंवा आपल्या संचालक मंडळाची, कृषी उत्पन्न बाजार समितीची होणारी बदनामी ही काही योग्य नाही. असं खरं तर आजपर्यंत जुन्नर तालुक्यात कधी झालं नाही आणि म्हणून त्यासाठी ही पत्रकार परिषद मी आयोजित केलेली आहे. मी त्या क्लिप्स पाहिल्या, काही काही सगळं पाहिलं आणि तो गैरसमज दूर झाला पाहिजे, प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय आहे, विरोधक बोलतात ते काय आहे हे कळलं पाहिजे. त्यासाठी ही पत्रकार परिषद ही आता घेत आहे. बसून बोलू का ते कागदपत्र दाखवून? तर मी बसून कागदपत्र दाखवून आपल्याला त्याचा खुलासा सविस्तर करतो, शांततेत करतो. माईक नाही का मला बोलायला? नको
काय आवश्यकता नाही, उलट पंखा बंद केलं तर चालेल.
नाही का? आहे ना? हा, पंखे बंद नाही, थोडेसे ठेवा, एकवट ठेवा. नाही सगळ्यांना ऐकू कसं जाईल बाकीच्यांना?
बाकीच्यांचं काय, आम्हाला शूट करायचं, त्यांचं काय आहे लोकांना?
हा तुम्हाला पण नाही, लोकांना पण कळलं पाहिजे नाही, कळू द्या, शेतकऱ्यांना पण कळू द्या. तुम्हाला शूट नाही, मी उभं राहतो, मग माझा आवाज येतो सगळ्यांना? तुम्हाला माईक म्हणालो तुम्ही खरं घोंगडे साहेब,
अहो त्यांना सांगायसाठी बोलवलं का आम्हाला सांगायसाठी बोलवलंय? बोला ना, तुमचं भाषण नंतर करा तिकडं ना.
बरे मी उभं राहूनच बोलतो, ऐका जरा.
ऐका ना,
प्रेस होऊ द्या.
अहो नाही, अहो ते पत्रकार येतो महाबरे साहेब. नाही नाही, अहो ते अहो घेऊ द्या, घेऊ द्या बाहेर, नको नको महाबरे साहेब, त्यांना अहो पत्रकार आहे, त्यांना घेऊ द्या शूट करून.
ऐका ना, प्रेस होऊ द्या, नंतर मग शेतकऱ्यांसाठी तुम्ही बोला,
नाही नको नको, कसं हे बघा ना,
कारण ते मग बसून बोलू.
नाही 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 हो असं हो वाजगे साहेब, हे बघा, मी प्रथमतः खुलासा करतो, म्हणजे त्याच्यातच बरीचशी उत्तरं येतील.
बाजूला असं काय?
मी जे काय ज्या क्लिप आपण शेतकऱ्यांनी बंधूंनी माझ्या पत्रकार बांधवांनी पण ज्या काय काय आहे किंवा त्यांना जे सांगितलं चुकीचं, मी त्यांना दोष नाही देत. त्यामुळे मी पहिला खुलासा केल्यानंतर निम्मी उत्तर त्याच्यातच मिळते, म्हणून प्रथमतः मी प्रास्ताविक करतो, त्याच्यातून ते सगळं व्यवहाराचं सगळं सांगतो. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर ही पुणे जिल्ह्यातली अग्रगण्य बाजार समिती आहे की मी आज आपल्या आशीर्वादानं आणि माझ्या संचालक मंडळ आपण काम करतोय. आठ दहा वर्षापासून, विशेषतः आठ दहा वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समिती ओतूर असेल, जुन्नर, नारायणगाव, आळेफाटा आणि बेले हे दोन्ही पाचही मार्केट प्रचंड मोठ्या प्रमाणात चालतात. दोन हजार चार साली मी सभापती असतानाच आपल्या जुन्नर तालुक्यातले शेतकरी बेंगलोर, दिल्लीला टोमॅटो न्यायचे म्हणून इथं टोमॅटो मार्केट सुरू केलं. तुळशीराम शेठ आहेत, आता माझे संचालक आहेत, काही इथं आहेत, बरेचसे आहेत, सीताराम शेठ आहेत, अनेक मान्यवर आहे, आपल्या शेतकऱ्यांना माहिती आहे. आणि त्या मागणीवरून मार्केट सुरू केलं वीस वर्षापूर्वी. आज आपलं मार्केट, टोमॅटो मार्केट महाराष्ट्राचा दोन नंबरचं मार्केट आहे. धनामेथी मार्केट, भाजीपाला मार्केट आपण सुरू केलं एक पाच वर्षापूर्वी, ते पण त्याला प्रचंड प्रमाणात भाजीपाला येतो. आणि धनामेथी मार्केट आपल्या इथं नारायणगावला आहे. इथे तुम्ही जर आता सकाळी पाहिलं असेल, सगळ्या शेतकऱ्यांना माहीत असेल तर बीड, सातारा, सांगली, उस्मानाबाद, परभणी, पुणे जिल्हा, नुसता जुन्नर तालुका नाही, आपली जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर म्हणायला असली तरी इथला माझा शेतकरी त्यांच्या टेम्पोमधून माल घेऊन येतो. चार पाच किलोमीटर टोमॅटोची लाईन लागते आणि सगळे आपले तिथं शेतकऱ्यांनी तो शिस्त लावल्यामुळे तिथं तो बारा वाजेपर्यंत टोमॅटोचा व्यापार होतो. त्याच्यानंतर तरकारीचा बाजार होतो चार वाजेपर्यंत. सारंगशेठ व्यापारी आहेत, गणेश शेठ पण आहेत व्यापारी, आणि ते टोमॅटोचा पण व्यापार करतात, तिथे लोक आहेत. नंतर परत पाच ते दहा वाजेपर्यंत धनामितीचा व्यापार होतो. ही जागा सात एकर आहे, ही आता आहे, पण सात एकर असली तरी हे गोडाऊन, दोन गोडाऊन, टोमॅटोच्या पॅकिंग शेड आणि कार्यालय वगळता हातात साडेतीन चार एकर जागा आहे. या चार एकरात जवळजवळ चारशे पाचशे कोटीचा टर्नओव्हर होतो आणि इकडं हजार ह्या तीन मार्केट चालतात. आणि म्हणून त्या काळात मीच मागे तेरा एकर जागा पण मी माझ्या काळातच संपादित केली. आदरणीय अजित पवार साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्याकडून सांगून केली, ते सांगतो बोलतो. आता पण जागेची आवश्यकता काय हे सांगतो. ओतूरला देखील जर आपण पाहिलं, इथे आता अनेक आहेत, होनराव आहेत, अनेक शेतकरी आहेत, आपण पाहिलं असेल, व्यापारी आहेत. जागा पुरत नाही म्हणून मंगल कार्यालय विकत घेऊन तिथे आपण कांदा टाकतो. जुन्नरला धनेशेठ संचेती यांनी त्यांच्या गोडाऊन्स केल्यात, सारंग शेट्टी गोडाऊन्स केले, बाहेर ते विदाटे आहेत, दुसरे जे व्यापारी आहेत, कबाडी आहेत, त्यांनी जागा घेऊन बराकी बांधली, तिथे जागा नाही टाकायला, माल टाकायला नाही. आळे फाट्याला देखील मंगल कार्यालय आपण घेतली, तिथे माल टाकतो आणि जागेच्या शोधात आहे. इथे आपण जर पाहिलं असेल तर हे अनिल शेठ मेहर असतील, हे सगळे जर इथे इथले शेतकऱ्यांनी त्यांना टोमॅटो शेड भाड्याने दिलेले आहे, तर तिथे पॅकिंग चालतं.
कोठारीची जागा सुद्धा आपण धनामितीसाठी भाड्याने घेतलेली होती, मंगल कार्यालय देखील भाड्याने घेतलेले होते. म्हणजे सांगायचं हे की सर्व मार्केटला जागेची प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला तुटवडा आहे. कोणतीही संस्था असेल, विशेषतः शिक्षण संस्था, विशेषतः मार्केट कमिटी, त्याला जागेशिवाय त्याचा विकास नाही. आणि सुदैवाने तुमच्या आमची मार्केट कमिटीचे पाचही उपबाजार जोरात चालतायत. इथे नारायणगावला तर परिस्थिती अशी आहे की प्रचंड प्रमाणात तीन मार्केट तुम्हाला म्हटलं तसं इथे चारशे कोटीचा उलाढाल सहा आपली होती, पाचशे कोटीची उलाढाल, मी उलाढाल इथं नारायणगावला होते. आणि म्हणून सात आठ वर्षापासून आपण जागेच्या शोधात होतो. तर तिथं आपण मागच्या पंचवार्षिकला देखील, ह्या निवडणूक होण्यापूर्वी मागच्या पंचवार्षिक सांगतो, जागेच्या शोधात होतो, जागेची निकड आहे असं सगळं संचालकांचं मत झालं. आणि म्हणून दोन हजार वीस साली अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीसला मागच्या संचालक मंडळाने ठराव केला की आपल्या सगळ्या मार्केटला, नुसते जुन्नर नारायणगाव नाही मंगेश शेठ, की जागेची आवश्यकता आहे आणि म्हणून तशी पेपरला निविदा द्यावी आणि कोण जे जागा मालक असतील त्यांच्याकडून प्रस्ताव मागवावेत. आणि म्हणून अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीस साठी आपण जागांची मागणी केली होती. आणि त्याच्यामध्ये देखील तुम्हाला सांगतो स्पष्टपणे, संस्थेचे उपबाजार आवार नारायणगाव करता नारायणगाव ते आळेफाटा म्हणजे पुणे नाशिक हायवे लगत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.